प्रेक्षक हो नमस्कार. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा Vishwashanti Darshanचा आयुर्वेदाय नमोस्तुते हा आरोग्यविषयीचा विशेष कार्यक्रम. या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुष्य निरोगी जगावं आणि दीर्घायुषी व्हावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटतं. याचकरता सहज आणि सोपं ते जगता आलं पाहिजे. त्याचकरता आपल्या जीवनशैलीमध्ये काय आणि कशा पद्धतीचे बदल आपण केले पाहिजेत, त्याचसाठी आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल हे सांगणारा हा कार्यक्रम. शिरोधारा म्हणजेच कपाळाच्या मध्यभागी येणारी ही धारा. या पद्धतीने कपाळाच्या मध्यभागी तेलाची धार सोडण्यात येते आणि मानसिक आजारांपासून ते अनेक विविध आजारांवरती ही उपचार पद्धती सांगितली गेली आहे. अनादी काळापासून याचा उपयोग केला जातो. पाहुयात आजच्या भागात याच शिरोधारेविषयी वैद्य रत्नप्रभा यांच्याकडून. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
शिरोधारा म्हणजे शिरावर करण्यात येणारी धारा. स्ट्रेससाठी किंवा आजच्या लाईफस्टाईलमध्ये जो स्ट्रेस फॅक्टर आहे किंवा कॉर्पोरेट लाईफमध्ये जो काही स्ट्रेस अतिप्रमाणात बघायला मिळतो, अशा स्ट्रेसला बॅलन्स करण्याचं सर्वोत्तम साधन जे आपल्या पुराण ग्रंथांमध्ये म्हणजे आयुर्वेद संहितांमध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजे शिरोधारा. शिरोधारा हे आपण ऐकलेलंच असतं की डोक्यावरती एक साधारणतः तेलाची किंवा तुपाची किंवा तक्राची म्हणजे दुधाची किंवा ताकाची धारा करण्यात येते आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा शिरोधारा ह्या केल्या जातात. शिरोधारा याचा अर्थ धारा पद्धतीने ही जी कुठली औषधी द्रव्य आहेत ही आपल्या कपाळाच्या मध्यभागी म्हणजे भ्रूमध्य ठिकाणी ही सोडली जातात. भ्रूमध्य ठिकाणी सोडण्याचाच उपयोग किंवा त्याचा फायदा असा होतो की आपल्या भ्रूमध्य ठिकाणी एक ग्रंथी, विशिष्ट ग्रंथी किंवा हायपोथॅलमस नावाचं सेंटर असतं जे आपल्या शरीरातलं स्ट्रेस किंवा सिरोटोनिन किंवा हॉर्मोन्स बॅलन्स करतं. आणि ह्या व्हायब्रेशन्सला ॲलोपॅथीनुसार बघण्यात आलं तर याचा फायदा असा होतो की शिरोधारा किंवा तेलाच्या तरंगांमुळे किंवा ह्या धारेच्या तरंगांमुळे हायपोथॅलमस हे उत्तेजित होतं आणि उत्तेजित झाल्यामुळे आपले स्ट्रेस हॉर्मोन्स किंवा आपले हॉर्मोन्स हे बॅलन्स होण्यासाठी त्याला चालना मिळते. पण आयुर्वेदानुसार बघितलं तर वाताचं स्थान हे हायपोथॅलमस एक वाताचं स्थान सांगितलेलं आहे आणि ह्या वाताला नियंत्रित करण्याचं काम आणि वात आणि पित्त ह्या दोघांना नियंत्रित करण्याचं काम तेलाद्वारे साध्य होतं. आणि म्हणूनच शिरोधारेचा अधिकाधिक फायदा आपल्याला नैराश्य असेल म्हणजे डिप्रेशन आहे, झोपेचे विकार आहेत, स्ट्रेस आहे आणि त्याद्वारे हॉर्मोनल इम्बॅलन्स असणारे रिलेटेड स्त्रियांचे मासिक पाळीचे विकार असतील किंवा पुरुषांमध्ये हॉर्मोन्स रिलेटेड शुक्राणूंमध्ये येणारी कमतरता असेल, अशा सगळ्या विकारांवरती शिरोधारा ही अत्युत्तम फायदा देणारी ठरते. चिडचिड होणं, अतिप्रमाणात राग येणं, संताप होणं ह्या सगळ्या मानसिक विकारांवरती सुद्धा शिरोधारेचा उत्तम फायदा आपल्याला बघायला मिळतो. शिरोधारा करत असताना एक विशिष्ट प्रकारचं पात्र शिरोधारेमध्ये वापरलं जातं. ते पात्र तांब्याचं शक्यतोवर वापरतात. तांब्याच्या पात्राचा सुद्धा एक वेगळा फायदा आपल्याला शिरोधारेमध्ये किंवा त्याच्या द्रव्यांमध्ये उतरलेला दिसतो. शिरोधारेचे जसे प्रकार आपण बघितलेत की तेलाची धारा, घृताची धारा, तक्राची धारा, ह्या सगळ्या द्रव्यांचा वापर त्या त्या व्याधींनुसार किंवा त्या त्या लक्षणांनुसार केला जातो. केसांचे विकार असतील, केस गळणे, केस पिकणे किंवा डॅन्ड्रफ याच्यासाठी तक्रधारा ही सर्वोत्तम उपयोगी ठरते. ह्या ताकामध्ये विविध प्रकारचे औषधी मिक्स करून त्याचा वापर धारेद्वारे डोक्यावरती सोडण्यात येतो आणि तशा पद्धतीने केसांमधले विविध विकार हे निर्हरण केले जातात. त्याचबरोबर तेलाची धारा, तेलाच्या धारेमध्ये वेगवेगळे तेलं वापरले जातात, जसे जटामांसी तेल असेल, ब्राह्मी तेल असेल, बला तेल असेल, अशा वेगवेगळ्या तेलांचा, औषधीयुक्त तेलांचा वापर हा व्याधीनुसार केला जातो. झोपेला अनन्यसाधारण महत्त्व आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. त्रयोपस्तंभांपैकी म्हणजे शरीराला धारण करणाऱ्या तीन प्रमुख घटकांपैकी एक ही झोप सांगितली म्हणजे निद्रा सांगितलेली आहे. निद्रेला शमन करण्यासाठी किंवा निद्रेचे जे काही विकार आहेत त्यांचं शमन करण्यासाठी शिरोधारा ही सर्वोत्तम ठरते. फक्त शारीरिक विकार नाहीत तर मानसिक विकारांसाठी सुद्धा शिरोधारेचा खूप छान फायदा आपल्याला बघायला मिळतो. शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य एकंदरीत उत्तम असेल तर आपलं संपूर्ण स्वास्थ्य मिळण्यासाठी नक्कीच ते साध्य होतं. फक्त शारीरिक स्वास्थ्य नाही तर मानसिक स्वास्थ्य साध्य करण्यासाठी सुद्धा शिरोधारेचा फायदा आपल्याला बघायला मिळतो. मानसिक स्वास्थ्य हे विविध साधनांमधून शिरोधारेद्वारे आपल्याला मिळतं. ते म्हणजे स्ट्रेस रिहॅबिलिटेशन असेल, इन्सोम्नियासारखे अवघड वाटणारे आजार असतील किंवा निद्रेचे वेगवेगळे आजार असतील, अशा आजारांना शमन करण्यासाठी शिरोधारेचा फायदा होतो. आणि शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य एकंदरीत तुमचं व्यवस्थित असेल तर संपूर्ण स्वास्थ्य तुम्हाला मिळू शकतं. साधारणतः 30 ते 45 मिनिट हा शिरोधारेचा कालावधी असतो. रुग्णांच्या व्याधीनुसार आणि लक्षणानुसार हा कालावधी कमी अधिक होऊ शकतो. आणि शिरोधारा नेमकी किती वेळा करायला हवी तर दररोजसुद्धा जर तुमची लक्षणं ही क्रॉनिक असतील म्हणजेच दीर्घकाळापासून चालत आलेली असतील तर दररोज सलग 7 दिवस, सलग 10 दिवस असं सुद्धा शिरोधारा आपण वैद्यांच्या सल्ल्यानुसार घ्यायला हवी. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला तेवढी लक्षणं नसतील किंवा लक्षणांचं प्रमाण जर कमी असेल तर मात्र आठवड्यातून एक वेळेला किंवा आठवड्यातून 2 वेळेला असा सुद्धा शिरोधारेचा क्रम हा वैद्य ठरवत असतात.
आजच्या या धकाधकीच्या आयुष्यात स्वतःसाठी वेळ काढून तणावमुक्त कसं राहायचं हे आपण आजच्या शिरोधारेच्या भागातनं पाहिलं. स्वतःसाठी नक्कीच वेळ काढा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.